शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत 8 तासाच्या आत खुनातील आरोपी अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. याबाबत माहिती अशी की, दिनांक 14 मे रोजी गुन्ह्यातील मयत दयानंद भगवान काटे, वय 55 वर्ष, राहणार बोपला, तालुका जिल्हा लातूर याचा अज्ञात व्यक्तीने मारहाण करून गंभीर जखमी करून खून केल्याची घटना घडली होती. मयताच्या मुलाने फिर्याद दिल्यावरून पोलीस ठाणे लातूर ग्रामीण येथे गुन्हा रजिस्टर नंबर 117/2025, कलम 103(1) भारतीय न्याय संहिताप्रमाणे दिनांक 14/5/2025 रोजी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले हे पथकासह घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवून गोपनीय बातमीदार नेमून शास्त्रोक्त पद्धतीने तपासाला सुरुवात केली. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांनी सदर पथकाला सखोल मार्गदर्शन व सूचना करून तात्काळ रवाना करण्यात आले होते. दरम्यान सदर पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून तपासाची दिशा निश्चित करून आटोकाट प्रयत्न करत दयानंद काटे यांचे मारेकऱ्यांचा शोध घेतला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सदर पथकाने यातील नमूद दयानंद काटे याचा मारेकरी मयताचा सख्खा लहान भाऊ देवानंद भगवान काटे, वय 43 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बोपला, तालुका जिल्हा लातूर यास त्याच्या राहत्या ठिकाणाहून दिनांक 15/5/2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाल्याच्या 8 तासाच्या आत आरोपी निष्पन्न करून ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने त्याचे अल्पवयीन मुलाला सोबत घेऊन शेतीच्या बांधावरील भांडणाचा राग मनात धरून सख्ख्या मोठ्या भावाचा खून केल्याचं कबूल केलंय. गुन्ह्याचा तपास लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डोंगरे हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस अंमलदार अर्जुन राजपूत, युवराज गिरी, राहुल सोनकांबळे, राजेश कंचे, सिद्धेश्वर मदणे, जमीर शेख, रियाज सौदागर, संतोष देवडे, गणेश साठे, शैलेश सुडे यांनी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.